रक्षाबंधन निमित्त सर्वात सोपी आणि झटपट अशी रेसिपी म्हणजे ओल्या नारळाची मिठाई, आणि तीही फक्त तीन पदार्थ वापरून आज आपण बनवूया. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर या मिठाईसाठी मी दोन ओले नारळ वापरले आहे. तर आता याच्या मी चकत्या करून घेत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला चकत्या करून घ्यायच्या आहे. तर हे बघा, सगळ्या चकत्या ह्या करून झाल्या आहे. त्यानंतर मी एक मिक्सरचं भांडं घेत आहे आणि थोडे थोडे करून ह्या चकत्या टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये कोरडंच दळून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर आता आपण हे सगळं मिक्सरमधून दळून घेऊया. हा जो ओला नारळाचा किस आहे हा एकदम कोरडा निघावा आणि याच्यातील दूध हे निघू नये मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवल्यानंतर. त्यासाठी मी काय केलं, बाजारातून ओलं नारळ आणल्या आणल्या ते फोडून ताटामध्ये पसरवून घेतलं आणि आठ ते दहा तास फ्रीजमध्ये ठेवलं. झाकण न ठेवता आपल्याला हे फ्रीजमध्ये उघडंच ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, यातील हे जे दूध आहे हे आटतं आणि हा जो नारळाचा किस आहे हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यावर एकदम कोरडा कोरडा निघतो. तर तुम्ही इथे बघू शकता. आता आपण हे कढईमध्ये काढून घेऊया आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला सतत चमचा चालून एक दहा ते बारा मिनटं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, मस्त असा सोनेरी रंग आला आहे या खोबऱ्याला. तर आता यामध्ये मी अडीचशे ग्रॅम खवा टाकून घेत आहे, जवळपास एक मोठी वाटी. त्यानंतर आता हा आपण खवा एकजीव करून घेऊया आणि लगेचच यामध्ये आपल्याला दोन वाटी साखर टाकायची आहे. या जर प्रमाणामध्ये जर तुम्ही घेतला म्हणजे दोन ओले नारळ, दोन वाटी साखर आणि एक वाटी तुम्ही जर खवा घेतला तर या प्रमाणामध्ये एकदम चविष्ट अशी मिठाई तयार होते. त्यानंतर आपल्याला साखर ही पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे आणि खवा हा एकजीव करून घ्यायचा आहे. तर गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. तर जवळपास याला दहा ते पंधरा मिनिटे लागतात एकजीव व्हायला. आणि हो, सतत चमच्याने आपल्याला हे ढवळत राहायचं आहे आणि एकजीव करत राहायचं आहे. तर हे बघा, दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे सगळं एकजीव झालं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आपल्याला इलायची पावडर टाकून घ्यायची आहे आणि हे दोन ते तीन मिनिट पुन्हा आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर याला मी आता थोडंसं थंड करून घेत आहे आणि थंड करून झालं की अशीच्या अशी कढई आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायची आहे. तर जवळपास मी एक तास हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपल्याला मिठाई ही वळता आली आहे. तर आता याची आपण एक एक करून मिठाई करून घेऊया.
तर तुम्ही याचे लाडू पण करू शकता. आता ही मिठाई तयार झाल्यानंतर तुम्ही लगेचच खायला घेऊ शकता किंवा तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि हो, ही मिठाई रात्रभर फ्रीजमध्ये जर ठेवली तर ही अजून कडक होते. तर हे बघा, मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवली होती तर किती कडक झाली आहे ते. तर मंडळी, तयार आहे आपली ओल्या नारळाची ही मिठाई. रक्षाबंधनला एकदा नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.